वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर ग्रामपंचायतीत बैलगाडी सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं. पारंपरिक पद्धतीने पार पडलेल्या या स्पर्धेत गावातील शेतकरी व नागरिकांचा उत्साहित सहभाग दिसून आला. अल्लीपूर ग्रामपंचायतीत बैलगाडी सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची अध्यक्षता प्रशासक तुषार जोगी यांनी केली तर प्रमुख अतिथी म्हणून नाना ढगे, अशोक सुपारे, नितीन चंदनखेडे, माणिकराव कलोदे, सतीश काले, योगेश वरबे, विजय जयस्वाल, संजय गावंडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत भाग घेतलेल्या बैलजोड्यांचे परीक्षकांनी परीक्षण केले. त्यानंतर विजेत्यांना शाल, श्रीफळ आणि ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. ग्रुप अ मध्ये गजानन हुलके यांना प्रथम, सूरज हरणे यांना द्वितीय, बाबाराव पिसे यांना तृतीय तर शेखर वानखेडे यांना चौथे स्थान मिळाले. सुभाष ढगे यांना प्रोत्साहन पुरस्कार देण्यात आला. ग्रुप बी मध्ये चंदू चंभारे प्रथम, बालू हुलके द्वितीय तर अंकुश सुपारे तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. याशिवाय अनेक वर्षे बैलदान करून परंपरा जपणारे चंदनखेडे यांना ग्रामपंचायतीकडून विशेष सन्मान देण्यात आला. न्यूज एक्सप्रेससाठी वर्ध्यावरून सतीश काळे यांची रिपोर्ट.